उमा नदीच्या पुलात मृतदेह आढळल्याची घटना सिंदेवाही तालुक्यातील वासेरा येथे घडली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी सकाळच्या सुमारास ग्रामस्थांना उमा नदीवरील पुलाला एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह अडकलेला दिसला. ग्रामस्थांनी तात्काळ याची माहिती सिंदेवाही पोलिसांना दिली. पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल होऊन मृतदेह नदीबाहेर काढले. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. नदीच्या प्रवाहात वाहत येऊन हा मृतदेह पुलाला अडकला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. सदर मृतदेह कोणाचा आहे, ते अपघातामुळे वाहत आले की आत्महत्या किंवा इतर काही कारणांमुळे मृत्यू झाला असावा याबाबत अद्याप स्पष्टता नाही. ही घटना अचानक उघडकीस आल्याने स्थानिक नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून पुढील तपास सिंदेवाही पोलीस करीत आहेत.
पोलीस स्टेशन सिंदेवाही अंतर्गत गडबोरी आणि वासेरा या दोन गावाच्या दरम्यान जी उमा नदीवर पूल आहे आणि त्या पुलाच्या गर्डरला एक पुरुष जातीचे अंदाजे वय पस्तीस ते पन्नास या दरम्यान असलेल्या पुरुष जातीचा प्रेत त्या ठिकाणी अडकून आढळलेलं आहे. सदरचे प्रेत हे उमा नदीतून वाहत आलेले दिसत असून पुराच्या पाण्याने परवा जो पूर मोठ्या प्रमाणात पूर झाला त्या पुराच्या पाण्यामध्ये वाहून आल्याचं दिसून येत आहे.